तर मला ना आत्ता वेळ भेटला आहे थोडंसं, मला आता गणपतीची शूटिंग करायची आहे आणि मी आता प्रसाद खात खात करायलो, कारण की डिक्कीमध्ये फुल आहे जागा, डिक्कीमध्ये जागा नाही आहे. आणि एक एक्स्ट्रा मागवलेलं आहे असलं झाकायला वरती, कॅमेरा काय तर लागलं, थांबा नाही काय नाही लागलं. एक्स्ट्रा मागितलेलं आणि नीट मागितलं नाही यशा, म्हणून त्यांनी नाही आहे म्हणले. त्यांनी प्लास्टिक आहे ना, प्लास्टिक मागितला. मी म्हणलो तुला वरचं अजून एक असलं रिकामं घे, म्हणजे घरी नेता येईल सगळ्यांना. तर आता पर्याय नाही आहे खाल्ल्याशिवाय. हे बघा एवढं आहे, तर खातो, मग जाऊ सगळ्या गणपतीचे आपण. आपल्याला आज ना एक इकडं काय होत नाही. आणि यशा आणि प्रसाद पण एकदम मस्त आहे. तर आज ना आपण सगळे गणपती बघणार आहे सोलापूरचे, जेवढे होईल तेवढे. आणि लास्टला एका मंडळात जायचं आपल्याला, महाप्रसादाला बोलवलं आहे, तिकडे पण जायचं आहे.
कोणतं मंडळ?
रोहन त्यांचा
हा का?
आवाज यायला असेल आता, रोज गाडीवर येत नाही, आता येत असणार आहे. भाई पूर्ण प्रसाद खाऊन झालाय माझा आणि आता मी गाडी चालवतो, कारण की यशाला गाडी नीट येत नाही, त्यामुळे. जायचं का?
कुठं कुठं विषय का? आण इकडं.
थांब थांब, मी करतो, राहू दे, सोड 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 सोड, झाला.
आण रे बाबा, आण, मी करतो.
तर आता आपण जाणार आहे सोन्या मारुती गणपतीपाशी.
वा,
इथं बॉस कसला मस्त.
काय सुंदर गणपती आहे.
म्हणजे आता जे गणपती बघणार आहे ना ते सोन्या मारुती गणपती मंडळ आहे. तर तुम्हाला दाखवतो गणपती एकदम बेस्ट आहे इथला पण. तर भाई झालं इथं मंदिर आणि एक काकू आम्हाला गाडी लावायला दिले होते, thank you काकू. आता इथलं झालंय आपलं सोन्या मारुती बसलं <clears throat> Ganpati बघून. आता आपण जाणार आहे इकडं पाणीवेसपाशी. पाणीवेसचा पण गणपती खूप सुंदर आहे. गाडी इकडंच लांबच लावू बा. ए बापरे, गर्दी की इकडं पण. चल तरी जाऊ आता, काय विषय. मग इकडं पण फुल गर्दी आहे आणि इकडं आरती चालू आहे भारी. पण गणपती बघून आपण जाऊ लगेच.
गजवदना जय देव जय देव जय.
मग इथं ना थोडं आरती चालू आहे, तर आपण इकडं नंतर येऊ आणि नंतर व्हिडिओ हा शूटिंग करू आपण नंतर. पहिला आता जाऊया थोरला मंगळवारला, तिकडे जाऊन येऊ, मग इकडे येऊ परत. मग आज लास्ट दिवस आहे, उद्या हा गणपती बघायचा, उद्या विसर्जन आहे, त्यामुळे एवढी गर्दी आहे.
नेत्रोदकस्पर्श.
मस्त सुरू झालं.
ओम केशवाय नमः त्वा पिंड पाणी करायचं आता. ओम केशवाय नमः त्वा नारायण नमः.
आमचं एवढं गडबड चालू आहे ना, चावी आहे ना गाडीला ठेवून चाललो बाबा कुठं पण. तरी पण बघू मी कसं म्हणेल तसं शूटिंग करायलो, कारण की सगळ्यांचं ना कार्यक्रम वगैरे चालू आहे, पूजा चालू आहेत सगळ्यांचे. कसं व्हिडिओ म्हणेल तसं करायलो मी तुम्हाला. वडू नको, थांब, कॅमेरा हलवला तरी चालता. भाई आम्हाला आल्याला नाही तर पत्रात आली गणपतीपाशी आल्याला प्रसाद भेटला हो का, बघितला का, दिसला. आता मी जातो आणि गणपती तुम्हाला पण दाखवतो कसं आहे ते.
कहें प्रभु जी हमरी है बिनती दुखी जन को.
ए, कसलं डेकोरेशन बघ रे, बघू भाई इथं ना उद्याची पण तयारी चालू आहे. असलं मस्त डेकोरेशन करायला येतं, एकदम मस्त. तुम्हाला दाखवतो मी, बघा माझ्या मागं दिसायला आहे, पण आता क्लिअर दाखवतो तुम्हाला मी. वाटलं तर थांबवतो गाडी, दिसलाय? अबे नाही नाही, मिशन फोकस. हां ठीक आहे, ठीक आहे, बस बस बस, बंद कर. तर भाई आपण आता चाललो इकडं चौथरा गणपतीपाशी. हे पण गणपती एवढा सुंदर आहे ना, तुम्हाला दाखवतो, एकदम मस्त आहे पण. भाई चौथरा पुराणाचं मंडळ आहे ना, म्हणजे तयारी चालू आहे त्यांची. आणि गणपती पण त्यांनी वरती बसवले. तर बहुतेक मला वाटतं सकाळी लवकर मिरवणूक असेल, जमलं तर मी येणारच आहे तिकडं. तर आता पुढचं बघू. भाई फुल मोठी लाईन आहे, त्यामुळं ना गर्दी फुल आहे, पण गणपती बघून जाणारच आहे, तुम्हाला पण दाखवतोच. एवढी मोठी लाईन आहे अजून. आता गणपतीला जायला अजून एक 5 मिनिटं ते 10 मिनिट लागेल मला वाटतं. फुल मोठी लाईन आहे भाई. आम्ही ना सगळे गणपती केला हो, पण आता एवढी गर्दी आहे ना, तरी पण 2-3 गणपती आम्ही सोडला हो, कारण की एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे भाई, म्हणजे पहिल्यांदा बघितलं मी असं गणपतीला गर्दी. आणि अजून पण तुम्हाला आवाज यायला की नाही मला माहीत नाही आहे. तर उद्या सकाळी तरी गणपती कव्हर करायचा प्रयत्न चालू आहे, पण बघू आता काय होतं ते. तर कव्हर केलं तर तुम्हाला पण दाखवतो. आता चाललो दुसरीकडे, भेटू.